लोकसभा निवडणुकांपाठोपाठ आता विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षात पडलेल्या फुटीमुळे आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत मोठी चुरस निर्माण झाली आहे. शरद पवारांचे अत्यंत विश्वासू समजले जाणारे सहकारी दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवारांना सोडत अजित पवारांसोबत भाजपशी घरोबा केला असल्याचं अनेकांना रुचलेलं नसलं तरी आंबेगाव शिरूरच्या जनतेच्या हितासाठी काही कठोर निर्णय घ्यावे लागतात असं वळसे पाटील समर्थकांकडून सांगण्यात येतंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यभरात महायुतीची दानादान उडाली. मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीची समीकरणे वेगळी असतात, त्याचा विधानसभेवर परिणाम होणार नाही असं म्हणत महायुतीकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे डॉक्टर अमोल कोल्हे यांना तब्बल अकरा हजारांचे मताधिक्य मिळाल्याने सहकार मंत्र्यांना आगामी विधानसभा निवडणूक अवघड जाणार असल्याचं बोललं जात आहे. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे एकेकाळचे सहकारी आणि आंबेगाव शिरूर मतदारसंघात मोठा प्रभाव असणारे देवदत्त निकम यांनाच महाविकास आघाडीची उमेदवारी मिळणार हेही आता जवळपास निश्चित झालं आहे. दिलीपराव वळसे पाटील यांच्या निवडणुकांचे मायक्रो मॅनेजमेंट करणारे देवदत्त निकम हेच आता त्यांच्यासमोर प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून असल्यानं वळसे पाटील यांची डोकेदुखी वाढली आहे. भल्या सकाळी जनसंपर्क सुरू करून रात्री उशिरापर्यंत लोकांच्या समस्या सोडवण्याचा दिनक्रम असणाऱ्या देवदत्त निकम यांना आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातील दुर्गम आदिवासी भागातील आहुपेपासून रांजणगावच्या महागणपतीपर्यंतच्या जनतेचा मिळणारा उदंड प्रतिसाद यामुळे आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात सत्ता बदलाचे वारे वाहू लागल्याचा आशावाद निकम समर्थकांकडून केला जात आहे. तर दुसरीकडे आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातील सहकारावर असणारी मजबूत पकड, मागील पस्तीस वर्षात मतदारसंघात आणलेला कोट्यावधी रुपयांचा निधी, गावागावात आणि घराघरात वळसे पाटील यांची शांत, संयमी आणि सुसंस्कृत नेते म्हणून असणारी ओळख, मागील सात निवडणुकांचा अनुभव, योग्य वेळी फासा पालटण्याची कसब आणि दस्तूर खुद्द शरद पवारांकडून मिळालेले बाळकडू या जमेच्या बाजू पाहता सहकार मंत्री वळसे पाटील यांना हलक्यात घेऊन चालणार नाही. मात्र अद्याप निवडणूक कार्यक्रम जाहीर व्हायला अवकाश आहे. सतत सात टर्म वाढत्या मताधिक्याने निवडून येणारे वळसे पाटील हे देखील शरद पवारांच्याच तालमीत तयार झालेले मल्ल आहे. कधी काळी वळसे पाटील यांची सावली म्हणून ओळखले जाणारे उत्तम व्यवस्थापक देवदत्त निकम, तर दुसरीकडे पवारांचे मानसपुत्र म्हणून परिचित असणारे मातब्बर नेते वळसे पाटील, दोघांच्याही समर्थकांकडून विजयाचा दावा केला जातोय. आता शरद पवारांचे शिष्य वळसे पाटील वरचढ ठरणार की वळसे पाटील यांचे शिष्य देवदत्त निकम पाटलांनाच मात देणार हे मात्र येणारा काळच ठरवेल.
चला घेऊया धांडोळा विधानसभेचा सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. समर्थ भारत, आरसा निर्भीडतेचा, वारसा सडेतोड पत्रकारितेचा.